व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, चंद्रचूड हे जेव्हा आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे CJI होते तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये BR Gavai, Bhushan Gavai हे देखील होतेच जज म्हणून. चंद्रचूड यांच्यानंतर आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे CJI Gavai झालेले आहेत. मात्र या गवई साहेबांनी नुकतंच एक कॉन्ट्रोवर्शियल विधान केलं विष्णू देवाच्या संदर्भात. विष्णूची मूर्ती भंगत आहे, हिची अवस्था खराब होत चालली आहे, यासाठी एक याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्यावर टिप्पणी करत असताना CJI Gavai असं बोलले की तुमच्या विष्णूलाच सांगा ना स्वतःची मूर्ती ठीक करायला, त्याच्यासाठी कोर्टात कशाला यायचंय? असं जर असेल तर बंदच करून टाका ना ते सर्वोच्च न्यायालय. याच गवईंनी, CJI Gavai यांनी सर्वोच्च न्यायालयाचे सन्माननीय सर्वोच्च न्यायमूर्ती गवई यांनी काही महिन्यां अगोदर देखील असंच एक स्टेटमेंट केलं होतं. मात्र तेव्हा ते CJI नव्हते, त्यामुळे ते जास्त चर्चेला गेलं नाही. काय होतं ते स्टेटमेंट? तर ते स्टेटमेंट होतं आरक्षणाच्या संदर्भातलं. गवई यांनी स्वतःहून असं विधान केलं होतं की ज्या पिढीला आरक्षणाचा फायदा मिळालेला आहे आणि आरक्षणामुळे ज्यांचे संसार व्यवस्थित सुधारलेले आहे, ज्यांची भरभराट झाली, प्रगती झाली, आरक्षणाचा फायदा घेऊन ज्यांनी आपलं आयुष्य सुधरवून घेतलंय, त्यांच्या पुढच्या पिढीने आता आरक्षण सोडा, घेऊ नये. म्हणजे आता एखादा समजा क्लास 1 ऑफिसर आहे, या आरक्षणाच्या सोयीनुसार सुविधेनुसार तो त्या लेवलपर्यंत पोहोचलाय. आता class 1 officer, super class 1 officer यांना पगार कमी आहेत का? 1.5-1.5, 2-2, 3-3 लाख रुपये पगार आहेत, तरी सुद्धा यांची मुलं आरक्षणाचा फायदा घेतात. यावरच गवई बोलले होते की जे सधन आहेत, ज्यांना आता गरज उरलेली नाहीये, त्यांनी आरक्षण सोडून द्यावं. मात्र यावर कोणीही काहीही टिप्पणी केली नाही. आणि आता तर आरक्षणाचा मुद्दा घेऊन महाराष्ट्रामध्ये रान पेटलेला. या अगोदर हरियाणामध्ये आंदोलनं झाली, पटेलांचं गुजरातमध्ये आंदोलन झालं, आता इकडे चालू आहे महाराष्ट्रामध्ये. manoj jarange यांनी 7 का 8 उपोषणं देखील केलेली आहेत. याच पार्श्वभूमीवर manoj jarange यांच्या या OBC प्रवर्गातून आरक्षण मिळवण्याच्या ज्या हालचाली आहेत किंवा त्यांचा जो रेटा लावलाय त्यांनी, त्यावर एका मराठा तरुणानेच आक्षेप नोंदवलेला आणि स्पष्टपणे आकडेवारीनुसार या मराठा तरुणाने हे दाखवून दिलेलं आहे की ओबीसी प्रवर्गातून आरक्षण घेण्यापेक्षा SEBC किंवा EWS हे फायद्याचं. आम्ही त्या तरुणाचे विधान आणि त्यांचे व्हिडिओ तुम्हाला दाखवणारच आहोत. मात्र ते व्हिडिओ बघण्या अगोदर काही क्षणचित्र बघून घ्या. marathwada तल्या अतिवृष्टीग्रस्त गावांची अक्षरशः दुर्दशा झाली. घरच्या घर कोसळली आहेत, संसार उद्ध्वस्त झाले, टनानं क्विंटलनं धान्य नासलं, सडलं, वाहून गेलं, भिंती कोसळल्या, जनावरं मेली. बळीराजा आपल्या संसारासह आपल्या लेकराबाळांसह गोठ्यात झोपतोय. गोठ्यात वस्तुस्थिती आहे, आम्ही डोळ्यांनी बघून आलोय, त्याचीच काही क्षणचित्र तुम्हाला दाखवली की बघा कशी भग्न अवस्थेत झालेत घरं, पत्रे उडून गेले, त्यामुळे गोठ्यात झोपावं लागतंय. मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण या बळीराजासाठी काय करू शकतो असा विचार करून जितक्या बळीराजांच्या घरावर आपल्याला छप्पर लावता येईल, पत्रे लावता येतील, त्यासाठी आपण शर्थीचे प्रयत्न करत आहोत. यासाठी तुमच्याकडून मदतीचं आवाहन आहे, कळकळीची विनंती आहे की तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार त्या बळीराजासाठी, त्याच्या लेकरांसाठी, त्याच्या संसारासाठी, तो सावरण्यासाठी जे योगदान द्यावं वाटतं ते दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर अवश्य द्या. त्याचा स्क्रीनशॉट काढा ट्रान्झॅक्शनचा आणि Whatsup वर आम्हाला तो टाका, म्हणजे त्याचा आपल्याला ट्रॅक रेकॉर्ड पण ठेवता येईल. अपेक्षा आणि खात्री आहे मित्रांनो की त्या बळीराजाचा उद्ध्वस्त झालेला संसार सावरण्यासाठी तुम्ही नक्कीच मन मोठं कराल. चला आता त्या मराठा तरुणाचा तो व्हिडिओ बघून घेऊया.
EWS हे marathwada तलं गेलं स्पेशली, हे तुमच्यामुळे गेलं. आता EWS चा कटऑफ तुम्हाला सांगतो, EWS चा ओपनचा कटऑफ साधं सोपं गणित आहे, लय अवघड नाही. MBBS च्या प्रवेशाचा कटऑफ, ओपनचा कटऑफ आहे 509, ओबीसीचा कटऑफ आहे 505, SEBC चा कट ऑफ आहे 504 आणि EWS चा कट ऑफ आहे 488. म्हणजे सर्वात कमी मार्कात हा MBBS ला प्रवेश मिळतो तो EWS च्या माध्यमातून. म्हणजे OBC आणि EWS किती किती मार्काचा फरक आहे? 17 मार्काचा फरक आहे. 17, किती? 17 मार्क कमी मार्कानं EWS मध्ये मराठा समाजाला याचा फायदा होत होता. म्हणजे OBC आणि EWS, तुम्ही जे म्हणता ना OBC आणि EWS चा, म्हणजे हे नुकसान तुमच्यामुळे झालेलं आहे, हे कबूल करा. प्रश्न हा प्रवेशाचा आहे का? तर महावितरण असो, महापारेषण असो, पोलीस भरती असो किंवा इथले कुठल्याही या भरत्या असो, ह्या भरत्यामध्ये EWS चा कट ऑफ हा सर्वात कमी आहे आणि OBCचा कट ऑफ, हे तुम्ही जरा जनतेसमोर सांगा ना तुमच्या तोंडानं. हा SEBCचा कट ऑफ हा OBC पेक्षा बी कमी आहे. म्हणजे सर्वात फायदा जर SEBC, कारण जे राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं दिलं ते त्याला आता SEBC ला समजा कोर्टात चॅलेंज केलेलं आहे, पण EWS ला चॅलेंज कोणीही करू शकत नाही, कारण हा आर्थिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्गासाठी आहे ओपन मधल्या. मग याला सुप्रीम कोर्टानं ऍक्सेप्ट केलेलं आहे, EWS accept केलं आणि तुम्ही म्हणता ती खडकाळ जमीन, डोंगराळ जमीन, ती तुम्हालाच राहू द्या, काळी जमीन आम्हाला द्या. अरे हे कोणते धंदे चालले फसवायचे तुमचे? फसवणार कवर तुम्ही?
बघितलं, आकडेवारीनुसार या अगोदर सुद्धा पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये आम्ही एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, की EWS चा कट ऑफ हा OBC पेक्षा कमी आहे, SEBC पेक्षाही EWS चा कट ऑफ कमी आहे आणि नेमकं यांनी EWS सोडलं, SEBC सोडलं. बरं, आता ह्या तरुणाने जो एक महत्वाचा मुद्दा मांडलाय तो खरंच सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की चला SEBC ला न्यायालयामध्ये चॅलेंज करण्यात आलंय, पण EWS ला नाही आहे ना, EWS तर टिकलेलं आहे आणि ते ओपन प्रवर्गासाठी आहे. तेव्हा मग EWS चा फायदा घेऊन या ज्या सगळ्या भरती होतात या भरतींमध्ये आपण सामील का होऊ नये? गेल्या वेळेसचाच एक घटनाक्रम असा आहे मित्रांनो, Pune, परभणी, बीड येथे ज्या पोलीस डिपार्टमेंटसाठीच्या भरती झाल्या त्यामध्ये जवळपास 92-93% शांतिदूत समाजाचे तरुण भरती झालेत. कुठे आहेत मराठा पोरं? आपले ओपनचे पोरं गेले कुठं? त्यांनी बरोबर घेतला EWS चा फायदा. लिस्टच्या लिस्ट प्रसिद्ध झालेल्या आहेत भरती झालेल्या पोरांच्या, यांची निवड झाली. 5% पोरं नाहीत आपली त्यात. हे कशामुळे होतंय सगळं? हे का घडतं याचा कोणी विचार करणार आहे का?
manoj jarange काल परवा nagpurला होते म्हणे, का तर बच्चू कडू यांनी जे कर्जमाफीसाठी आंदोलन सुरू केलेलं आहे त्या कर्जमाफीच्या आंदोलनाला पाठबळ देण्यासाठी मात्र तिथे जाऊन manoj jarange यांनी आंदोलकांना झापलं, त्यांच्यातच बेबनाव झाला. आणि भाषण करत असताना, बोलत असताना जरांगे स्वतः असं बोलले की या आंदोलकांना इथून हाकला. अशा पद्धतीचं, अशा प्रकारचं आंदोलन नसतं, हा आंदोलन कसं असतं हे जरांगे सांगू लागले. म्हणजे प्रत्येक वेळी आमरण उपोषण असं नाव द्यायचं, उपोषणाला बसायचं, 2-3 दिवस ती नेहमीची गोधडी अंगावर घेऊन झोपायचं, छत्रपती शिवप्रभूंच्या पुतळ्याखाली लोळायचं, ह्याच्या मायलान त्याच्या मायलान चन्ना मिन्ना भन्ना कन्ना टन्ना करून टाकायचा, शिव्या द्यायच्या लोकांना, आणि मग नंतर उठायचं उपोषणातून. असे झाले ना 7-8 उपोषणं झाले. मग आता काय बच्चू कडूंनी सुद्धा असंच आंदोलन करावं का? तर बच्चू कडू आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तिकडे गेले आणि manoj jarange अजूनही रेटा लावून आहेत की आम्हाला पाहिजे तो ओबीसी मधूनच पाहिजे. यांचं म्हणणं असं आहे की ओबीसी म्हणजे काळी माती आहे, सुपीक जमीन आहे आणि EWS SEBC हे सगळे खडकाळ दुष्काळी नापीक जमिनी आहेत. ते तुमच्यात खडकाळ दुष्काळी जमिनी तुम्हालाच लखला, आम्हाला आमची घ्या असं म्हणत सातत्याने ओबीसी मधून यांना प्रमाणपत्र घ्यायचे. मात्र अनेक मुलं असे आहेत समाजातील, अनेक तरुण असे आहेत जे सुज्ञ आहेत आणि आपल्या सुज्ञपणाचा वापर करत हे पोरं EWS चा फायदा घेऊन आपलं आयुष्य सुधरून घेतील अशी खात्री वाटते. काय ना, सगळेच जण एकाच विचारसरणीचे नसतात. त्यामुळे ज्यांना कोणाला ही गोष्ट जाणवेल की या प्रवर्गापेक्षा EWS मधून आपण लवकर आपलं यश साध्य करू शकतो, ते निश्चितच याचा फायदा घेतील मित्रांनो. मात्र आपल्याकडे अनेक नेते कसे आहेत जे तरुणांना भरकटवतात, त्यांची माथी भडकवण्याचं काम करतात आणि त्यांना त्यांच्या ध्येयापासून दूर नेतात. जसं की baramatiचे काका जे आधी बोलले होते की मराठा तरुणांनी आरक्षणाच्या नादी अजिबात लागू नये. जर तुमचा हा स्टँड होता तर मग manoj jarange जेव्हा उपोषणाला बसले तेव्हा मंडल यात्रा तुम्ही कशासाठी काढली होती?
सुप्रिया सुळे म्हटलेल्याच होत्या ना की राज्यात सध्या मराठा आरक्षणापेक्षाही खूप मोठे मोठे प्रश्न आहेत म्हणून. मग ह्याच गोष्टी जरांगे यांना तुम्ही का नाही समजवल्या तेव्हा? किंवा अजूनही तुमच्याकडे वेळ आहे ना, समजवून दाखवा. नाही करू शकणार, कारण त्यांनीच सपोर्ट केलेला आहे, हे सगळं घडवून त्यांनीच आणलेलं आहे. पण आता काय होत असतं माहिती आहे का, एक आपल्या पुराणामध्ये ती एक कथा आहे ब्रह्मराक्षसाची, भस्मासूर. त्या भस्मासुराला ब्रह्मदेवाचं वरदान म्हणे की ज्याच्या डोक्यावर हात ठेवशी तू भस्म होई. आणि ह्याने <laughs> नंतर स्वतःच्याच डोक्यावर हात ठेवला. असं काहीसं इकडे होतंय का, हे एकदा तपासून बघणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण यांची राजकीय म्हणजे कारकीर्दच सगळी संपती. आणि आता manoj jarange हे पवारांचं सुद्धा ऐकेनासे झालेले आहेत. खात्रीलायक बातमी विश्वसनीय सूत्रांकडून आलेली. आता ही सूत्र कोण विचारू नका. तेव्हा आरक्षणाच्या बाबतीमधला हा जो मुद्दा आहे किंवा आरक्षणाच्या अवतीभोवती सध्या जे राजकारण फिरत आहे त्याकडे आपल्या समाजातील सुशिक्षित तरुणांनी थोडं काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे आणि याचा सारासार विचार देखील केला पाहिजे. मित्रांनो, ही काळाची गरज झाली आहे. यावर आपलं काय मत आहे कमेंटमधून नक्की कळवा. आजच्या व्हिडिओत इथेच थांबतोय. जाता जाता परत एकदा विनंती आहे, marathwada चा आपण दौरा केलाय, अतिवृष्टीग्रस्त भागामध्ये दुर्दशा झालेली आहे, गावच्या गाव उद्ध्वस्त आहेत, शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त आहेत. आपल्याला त्यांना मदत पोहोचवायची आहे, कारण सरकारी मदत अजून तिथं पोहोचली नाही आहे. ज्या भिंती कोसळल्या, ज्या घरांवर छप्पर नाहीये त्या घरांवर आपल्याला छप्पर लावायचं आहे, पत्रे टाकायचे. त्याचं कारण असं आहे की त्या घरातला तो उद्ध्वस्त शेतकरी बळीराजा आपल्या बायको लेकरांसह गोट्यात झोपायला आहे. दुर्दशा ही वस्तुस्थिती आम्ही डोळ्यांनी बघून आलेलो आहे. तेव्हा मित्रांनो, कळकळीचं आवाहन आणि विनंती आहे, तुम्हाला जे काही शक्य आहे ते दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर सहयोग निधी, सन्मान निधी पाठवा. आज त्यांचा संसार सावरणं खूप गरजेचं झालेलं आहे मित्रांनो, म्हणून हे कळकळीचं आवाहन. खात्री आणि अपेक्षा आहे की आपला या आवाहनाला, या विनंतीला नक्कीच सकारात्मक प्रतिसाद असेल, तेव्हा प्रतीक्षा करत आहोत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुर झालेला आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स नियमितपणे जाणून घेण्यासाठी बघत रहा तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल Maha Prapanch. रजा घेतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन.